नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. उन्हाळी हंगामामध्ये वाढत्या तापमानात टोमॅटो पिकातील पानांच्या आतमध्ये वाट्या का होतात आणि त्याच्यावर काय उपाययोजना करायच्या त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. ज्या वेळेस तापमान हे बत्तीस चौतीस डिग्री सेल्सिअसच्या पुढे जातं, जवळजवळ अडतीस चाळीस डिग्री सेल्सिअसच्या पुढे जातं, अशा वेळेस शेतकरी काय करतो त्या ठिकाणी प्रामुख्याने नीट लक्षात घ्या. त्या ठिकाणी शेतकऱ्याला असं वाटतं की आपण ऊन वाढलेलं आहे, खूप मोठ्या प्रमाणात पाणी दिलं तर आपला प्लॉट चांगला होईल, पण या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत. त्याच्यासाठी आपल्याला आपल्या प्लॉटला वाढलेल्या तापमानामध्ये कुठलं अन्नद्रव्य आपण दिलं पाहिजे आणि कुठली फवारणी केली पाहिजे त्या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. प्रामुख्याने ज्यावेळेस अशा प्रकारे हे जे आपण बघतोय या आतल्या बाजूने वाट्या झाल्या, याच्यावर जर आपण बघितलं कुठल्याही प्रकारचे थ्रिप्स नाही, पांढरी माशी नाही, तरी देखील आतमध्ये वाट्या होतात. फ्रेश त्या ठिकाणी दिसत नाही, फुलं लागलेले, सेटिंग व्हायला अशा पद्धतीने सुरुवात होते, परंतु पानाची प्रकाश संश्लेषण क्रिया प्रकाश संश्लेषण क्रिया ज्यावेळेस थांबते त्यावेळेस झाडाची जी काही ग्रोथ आहे ती थांबली जाते, पानांची ग्रोथ थांबली जाते आणि त्यामुळं नवीन शेंडा त्या ठिकाणी सुरू होत नाही. मग अशा वेळेस सगळ्यात पहिलं तुम्हाला काय करायचंय, जमिनीच्या माध्यमातून अन्नद्रव्य व्यवस्थापन आपल्याला कसं करता येईल, जमिनीतून आपण काय दिलं पाहिजे. पांढरी मुळी त्या ठिकाणी सुरू आहे, पानं आतमध्ये वाट्या होत आहेत, गोळा होत आहेत, फुलांची संख्या भरपूर प्रमाणामध्ये दिसते. फुलं या ठिकाणी जर बघितले भरपूर प्रमाणात फुलं दिसत आहेत, परंतु पान जर आपण बघितलं प्रत्येक पान आतमध्ये वळालेलं दिसतंय, फुलं दिसत आहेत, सेटिंग व्हायला सुरुवात झाली, परंतु पुढे जाऊन हे फळं चांगल्या किपिंग क्वालिटीचे जर बनवायचे असेल तर त्यासाठी आपल्याला हे पानं, हे जे पानं तुम्हाला माहिती आहे, हे पानं आपल्याला चांगले करण्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण काय केलं पाहिजे. जमिनीतून एकरी तीस गुंठ्यापासून पन्नास गुंठ्यापर्यंत प्लॉट असेल किंवा वीस गुंठे, चाळीस गुंठे, पन्नास गुंठे, पस्तीस चाळीस गुंठे, वीस गुंठ्यापासून पन्नास गुंठ्यापर्यंत तुमचा प्लॉट असेल त्या ठिकाणी एकरी एक लिटर, एकरी एक लिटर तुम्हाला चांगल्या दर्जाचं सीवीड घेत असताना डायरेक्टर एकरी एक लिटर आणि त्या डायरेक्टर सोबत तुम्हाला अन्नद्रव्य कुठलं घ्यायचं आहे, एन पी के मध्ये म्हणजे मुख्य अन्नद्रव्यामधलं घ्यायचं आहे, दुय्यम अन्नद्रव्यामधलं घ्यायचं आहे की सूक्ष्म अन्नद्रव्यामधलं घ्यायचं आहे, नीट लक्षात घ्या. एकरी एक लिटर डायरेक्टर आणि त्या डायरेक्टर सोबत तुम्हाला घ्यायचं आहे तीन किलो बारा सहा बावीस ही I C एलची जी ग्रेड आहे, ज्याच्यामध्ये नायट्रोजन आहे, थोड्या प्रमाणामध्ये फॉस्फरस आहे, पोटॅश देखील आहे, ऑक्साईड फॉर्ममधला कॅल्शियम देखील त्याच्यामध्ये आहे. हे बारा सहा बावीस तीन किलो घेतलं, ड्रीपमधून दिल्यानंतर दोन दिवस जाऊ द्या, दोन दिवसानंतर फवारणी तुम्हाला करायची आहे. खूप महत्त्वाची फवारणी आहे. ती फवारणी करत असताना प्रामुख्याने नीट लक्षात घ्या, पानं सरळ झाले पाहिजे, पानांची किपिंग क्वालिटी, प्रकाश संश्लेषण क्रिया वाढली पाहिजे, त्यासाठी फवारणी करायची दोन दिवसानंतर पोटॅशियम नायट्रेट ज्याला आपण म्हणतो तेरा झिरो पंचेचाळीस पाचशे ग्रॅम, डायरेक्टर पाचशे मिली आणि मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम ही फवारणी केल्यानंतर परत दोन दिवस जाऊ द्या. दोन दिवसानंतर तुम्हाला एक कीटकनाशकची फवारणी त्या ठिकाणी घ्यायची आहे. ती कीटकनाशकची फवारणी घेत असताना प्रामुख्याने त्यामध्ये मिओथ्रिन मिओथ्रिन अडीचशे मिली, ॲसिफेट दीडशे ग्रॅम अशी एक फवारणी करून घ्या. आता सेटिंग बऱ्या प्रमाणामध्ये तुम्हाला दिसायला सुरुवात झालेली आहे, फुलं दिसत आहे, सेटिंग होती, पानं थोड्याफार प्रमाणामध्ये चांगले दिसायला सुरुवात होईल. डायरेक्टर तुम्ही दिलंय, बारा सहा बावीस दिलंय. त्यानंतर पुढचं ड्रिपचं ॲप्लिकेशन तुम्हाला त्या ठिकाणी महत्त्वाचं जे ॲप्लिकेशन आहे, खूप महत्त्वाचं ॲप्लिकेशन आहे, ते काय दिलं पाहिजे. जमिनीतून तुम्हाला एकरी अडीचशे ग्रॅम कॅप कॅडिस, ज्याच्यामध्ये थायमॉक्झॉल आहे, अडीचशे ग्रॅम कॅप कॅडिस तुम्हाला जमिनीतून द्यायचं आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला तीन ते चार किलोपर्यंत कॅल्शियम नायट्रेटचा वापर त्या ठिकाणी करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर पुढची फवारणी खूप महत्त्वाची आहे. पुढची फवारणी करत असताना तुम्हाला जिब्रालिक ॲसिडचा वापर करायचा आहे. दोनशे लिटरला दहा पी पी एम म्हणजे दोन ग्रॅम जी ए विपुल तीनशे मिली आणि युरिया दोनशे ग्रॅम ही फवारणी ही फवारणी नीट लक्षात घ्या. ज्या वेळेस तुमचं टेम्परेचर हे अठ्ठावीस डिग्री सेल्सिअस तीस डिग्री सेल्सिअसच्या आत असेल, म्हणजे सकाळी साडेसात आठ वाजता किंवा संध्याकाळी साडेपाच सहा नंतर ही फवारणी करायची. जी ए दोन ग्रॅम, विपुल तीनशे मिली, युरिया दोनशे ग्रॅम. यानंतर तीन चार दिवस जाऊ द्या, चांगलं सेटिंग तुमचं व्हायला सुरुवात झाली, पानं बऱ्यापैकी सरळ झाले, प्लॉट चांगला दिसायला लागला, तजेलदार दिसायला लागला. अशा वेळेस तुम्हाला ड्रिपमधून परत एकदा एक ॲप्लिकेशन द्यायचं आहे, एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक आणि त्या फोर स्ट्रोक सोबत तुम्हाला ग्रेड घ्यायची ती अकरा छत्तीस चोवीस, अकरा छत्तीस चोवीस ही I C एलची ग्रेड, स्टार्टर ग्रेड ज्याला आपण म्हणतो, स्टार्टर ग्रेड ज्याला आपण म्हणतो ती अकरा छत्तीस चोवीस तुम्हाला तीन ते चार किलो फोर स्ट्रोक सोबत घ्यायची आहे. त्यानंतर दोन ते तीन दिवस जाऊ द्या, दोन तीन दिवसांनी पुढची फवारणी तुम्हाला घ्यायची आहे. पानं तुमचे सत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत सरळ व्हायला सुरुवात झालेली आहे, जे विपुलचा स्प्रे झालेला आहे. मग आपल्याला करपा असेल, भुरी असेल, त्याचप्रमाणे डावणी मिल्डू असेल, या तिन्ही रोगांवर काम करण्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे त्या ठिकाणी डावणी किंग पाचशे मिली, झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्रॅम, झिंक शंभर ग्रॅम सूक्ष्म द्रव्यामधला आणि इमामेक्टिन प्रो प्रोक्लेम नावाने जे आपण मार्केटमध्ये ज्याला ओळखतो ते इमामेक्टिन आपण शंभर ग्रॅम त्या ठिकाणी घेऊन ही फवारणी केल्यानंतर परत तीन चार दिवस जाऊ द्या. तीन चार दिवसानंतर तुम्हाला त्या ठिकाणी ड्रिपच्या माध्यमातून पाच किलो मॅग्नेशियम सल्फेट, पाच किलो बारा एकसष्ट देऊन घ्यायचं आहे. पुढची फवारणी तुम्हाला करायची आहे प्लॅटिनम पाचशे मिली, तेरा चाळीस तेरा पाचशे ग्रॅम आणि बोरान शंभर ग्रॅम. या सगळ्या फवारण्या जर व्यवस्थितरित्या मी सांगितल्याप्रमाणे जर केल्या शेतकरी मित्रांनो, वाढलेल्या तापमानात चाळीस डिग्री बेचाळीस चौवेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये देखील तुमचा प्लॉट व्यवस्थितरित्या डेव्हलप होऊ शकतो, शंभर टक्के होऊ शकतो. परंतु त्याच्यासाठी ही पूर्ण सायकल तुम्हाला राबवणं खूप गरजेचं आहे आणि पाणी नियोजन वाढलेल्या तापमानामध्ये खूप पाणी दिलं म्हणून झाड खूप तजेलदार होईल हा समज त्या ठिकाणी काढून टाका. चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी वापसा कंडिशनला पाणी द्या. फवारणी करत असताना सकाळी साडेआठ नऊच्या आत आणि संध्याकाळी साडेपाच सहा नंतर सात सव्वा सात पर्यंत सूर्य त्या ठिकाणी असतो किंवा उजेड असतो, तर या दोन्ही वेळेत तुम्ही फवारणी जर केली, कुठली फवारणी असू द्या, इन्सेक्टिसाइड असू द्या, तुमचं बुरशीनाशकची फवारणी असू द्या, मायक्रोन्यूटनची फवारणी असू द्या, त्याचप्रमाणे सीविडची फवारणी असू द्या, एखादं टॉनिक तुम्ही मारत असाल, त्या सगळ्या फवारण्या सकाळी लवकर किंवा संध्याकाळी उशिरा त्या ठिकाणी करा, तरच आपल्याला या वाढलेल्या तापमानामध्ये टोमॅटोची शेती चांगल्या पद्धतीने करता येईल. आणि सक्सेस मिळवल्यानंतर देखील आपल्याला त्या ठिकाणी ज्या दोन तीन समस्या येणार आहेत, फळ पोखरणारी अळी असेल, टुटा अब्सोल्युटा असेल, त्याचप्रमाणे तिरंगा असेल, या सगळ्या गोष्टींवर मात करण्यासाठी अशा पद्धतीने जर सायकल राबवली तर नक्कीच तुमचा प्लॉट त्या ठिकाणी वाढत्या तापमानामध्ये सक्सेस होऊ शकतो. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.